नमस्कार, Rupali's Kitchen Recipesमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीला महाराष्ट्रात प्रत्येक घरी एक खास पदार्थ बनवला जातो, ती म्हणजे भोगीची भाजी. हिवाळ्यात मिळणाऱ्या सर्व ताज्या भाज्या आणि तीळ वापरून बनवलेली ही भाजी आरोग्यासाठी खूपच पौष्टिक असते. चला तर बघूया अस्सल गावरान चवीची भोगीची भाजी कशी बनवायची. यामध्ये मी घेतलेले आहे वालपापडी घेतलेली आहे, चपटा वाल घेतलेला आहे, मी इथे पावटा घेतलेला आहे, भिजवलेले शेंगदाणे घेतलेले आहे, हिरवे वाटाणे घेतले आहे ताजे आणि इथे हरभरा घेतला आहे हिरवा जो ताजा मिळतो तो. इथे मी वालाच्या शेंगा घेतलेल्या आहे. बोरं घेणार आहे मी इथे, जे असे मोठ्या आकाराचे मिळतात ते वापरणार आहे. वांगी आणि बटाटा आहे ते नंतर कापून घेणार आहे मी. आणि इथे गाजर आणि शेवग्याच्या शेंगा आहे. एवढ्या सगळ्या भाज्या आपण याच्यामध्ये घालणार आहोत. यासाठी मी इथे एक वाटण तयार करणार आहे. त्यासाठी